नमस्कार, मी Dr.Deepali Jadhav. आज आपण वेगळ्या विषयाकडे बोलणार आहोत, जे मेडिकल फील्डशी रिलेटेड आहे. त्याविषयी न बोलता थोडस भावनिक, व्यवहारिक किंवा व्यवहारामध्ये ज्या गोष्टी आपल्याला समजतात, आपल्याला तत्वज्ञान शिकून जाणार, त्याच्याविषयी बोलणार आहोत. आपण ज्यावेळी पान वाढलेलं असतं त्यावेळी मीठ हे कायम बाजूला असतं. आपल्या आयुष्यात काही काही माणसं ते मिठासारखे असतात, म्हणजे ती असतात त्यावेळी आपल्याला त्यांची किंमत कळत नाही. ती माणसं निघून गेल्यावर किंवा मेल्यावर आपल्याला त्यांची किंमत कळते. तर असं का होतं? ताटातले जे गोड पदार्थ असतात त्यांची आपल्याला झिंग चढलेली असते किंवा बाकी चपाती, भाजी, भात, आमटी ह्यांची झिंग चढलेली असते. त्यामुळं आपण किती खातोय, ते शरीराला टाकाऊ आहे, टिकाऊ आहे, शरीराला घातक आहे, ह्या गोष्टींचा आपण विचार करत नाही. पण मिठाला आपण टेकन फॉर ग्रँटेड धरलेलं असतं. मीठ नसेल आणि असेल तर आपल्याला काय फरक पडणार आहे हे आपण झिंगेमध्ये असतो. सगळं होतं, जेवण खाऊन होतं, आपण खातो, हात धुतो आणि हात धुतल्यावर ज्यावेळी आपल्याला तडीस गेलेलं पोट पचन करायची वेळ येते त्यावेळी आपल्याला ते मीठ आठवतं. त्यावेळी मीठ, लिंबू पाणी हे पचन करायला आपल्याला मीठ आठवतं. पण त्यावेळी ही जी माणसं आहेत जी मिठासारखी वाटतात, सल्ले देतात, चांगल्या वाईट गोष्टी सांगतात आणि कान पण पकडतात, त्यांचं बोलणं तिखट वाटत असतं आपल्याला आणि आपण कुठेतरी त्या व्यक्तीला दूर जाऊ दे, सारखेच प्रत्येक वेळी कटकट करते असं करून आपण दूर केलेलं असतं. त्यावेळी ती माणसं आठवतात, पण त्यावेळी ती खूप दूर गेलेली असतात. त्यामुळं मित्रमैत्रिणींनो, जे गोड बोलतायत कायम अशी नाती जपत बसण्यापेक्षा जे खरंच हक्कानं तुमचे कान धरतात आणि तुम्हाला चांगला मार्ग दाखवतात आणि जीवनामध्ये चवीची भूमिका हे करतात, फक्तच गोड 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 कधी कधी त्याचा कंटाळा येतो, काही वेळा परखडपणे मार्ग दाखवतात, त्यांची मैत्री शेवटपर्यंत टिकवा आणि नात्याला सुंदर करा. धन्यवाद.